बातमी आहे जुन्नर तालुक्यातील बेल्हे येथून. जुन्नर तालुक्यातील बेल्हे येथे बेल्हे केंद्रातील शिक्षक व अंगणवाडी सेविकांना शाळापूर्व तयारीचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. गेल्या दोन वर्षांपासून जिल्हा परिषद शाळा, अंगणवाड्या, बालवाड्या बंद असल्याने बालकांची व पालकांची अपेक्षित पूर्वतयारी व्हावी यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. यावेळी नवीन विद्यार्थ्यांची ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे शाळेमध्ये स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांचे वजन व उंची घेऊन त्यांना शैक्षणिक साहित्याची ओळख करून देण्यात आली. शिक्षणाची आवड निर्माण व्हावी हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. पाहूया त्या संदर्भात बेल्हे केंद्राच्या केंद्रप्रमुख आशा धांबेरी यांनी दिलेली ही अधिकची माहिती. आपला आवाजसाठी विभागीय संपादक रामदास सांगडे, बेल्हे, जुन्नर.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि डाएटमार्फत आपल्याला शाळापूर्व तयारी प्रशिक्षणाचा कार्यक्रम केंद्रस्तरावर आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे गेले दोन वर्ष करोना नाईन कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये आपल्या शाळा बंद होत्या आणि ह्या शाळा बंद असल्यामुळं ज्या विद्यार्थी आता या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणार आहेत, त्या इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचं पूर्वप्राथमिक शिक्षण झालेलं नाही आणि यासाठी शाळापूर्व तयारीसाठीचा हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे. यामध्ये इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये येण्याचे येण्याची जी भीती आहे ती त्यांच्या मनामधून दूर करायची आहे आणि एप्रिल आणि मे महिन्यामध्ये त्यांची शाळापूर्व तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. यासाठी शाळा स्तरावर प्र शाळा स्तरावरसुद्धा शाळापूर्व तयारीचे मेळावे होणार आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्याला शासनामार्फत दहा संच दिले जाणार आहे आणि ते शिक्षक, पालक आणि अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत ते दहा संच विद्यार्थ्यांकडून सोडून घ्यायचे आहेत. ते दहा संच सोडवल्यानंतर गेल्या दोन वर्षामध्ये विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक नुकसान झालेलं आहे त्या शैक्षणिक नुकसान थोडंफार यामध्ये भरून निघणार आहे आणि विद्यार्थ्यांची शाळापूर्व तयारी होण्यास मदत होणार आहे. यासाठी हा संपूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या प कार्यक्रमामध्ये आज आपण केंद्रातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, त्याचबरोबर केंद्रातील सर्व अंगणवाडी सेविका या प्रशिक्षणासाठी उपस्थित राहिलेले आहेत. यामध्ये आपण पुढील शैक्षणिक वर्षामध्ये जे इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थी दाखलपात्र होणार आहेत ते विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी बोलवलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे टेबल मांडलेले आहे त्या टेबलच्या माध्यमातून शाळेची जो मागील अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची ओळख होणार आहे. कोरोनाच्या काळामध्ये शाळा बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांची जी पूर्वप्राथमिक शिक्षणाची जी तयारी पाहिजे होती ती तयारी झालेली नाही आहे. त्यामुळे विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दोन वर्षामधले जे शैक्षणिक नुकसान भरून काढण्यासाठी आपल्याला या प्रशिक्षणाचा उ उपयोग होणार आहे.
या ठिकाणी विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा आपण बोलवलेले आहेत. पालकांनासुद्धा या प्रशिक्षणाचं प्रशिक्षण द्यायचं आहे आणि शाळापूर्व तयारीचं जे महत्त्व आहे ते महत्त्व पटवून द्यायचं आहे की जेणेकरून विद्यार्थी जूनमध्ये शाळेत आल्यानंतर त्यांची जी इयत्ता पहिलीमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांची शाळापूर्व तयारी जर झालेली असेल तर विद्यार्थ्यांचा जो शाळेमध्ये येऊन अभ्यासाबद्दलची किंवा शाळेबद्दलची भीती जी कमी होणार आहे, यासाठी हा हे सगळं प्रशिक्षण आणि प्रशिक्षणाचं प्रयोजन आहे. त्या दृष्टीने शाळापूर्व तयारीचं आज या ठिकाणी आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे. या प्रशिक्षणासाठी केंद्रातील सर्व शिक्षक उपस्थित आहेत. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे की हे जे कार्यक्रम आहे हा अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की आपल्या मु मुलाने नियमित शाळेत जावं आणि नियमित शाळेत जाऊन त्याला चांगलं शिक्षण मिळावं, हे प्रत्येक पालकाची इच्छा असते. आणि त्यासाठी पालक, शिक्षक आणि समाज स एकत्र जर आला तर नक्कीच विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळू शकणार आहे, त्यांना चांगल्या शैक्षणिक सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकणार आहे. ह्याच ह्या शाळापूर्व तयारीचा हा उद्देश आहे आणि यासाठी ह्या प्रशिक्षण आपण आयोजित केलेलं आहे.